Varun Sardesai आपल्या सोबत आहेत. अनेक मागण्या घेऊन आता रस्त्यावर उतरलेले आहात. निवडणूक आयोग दखल घेईल का या सगळ्यांची?
दखल त्यांना घ्यावीच लागेल, कारण आमची सरळ सोपी मागणी आहे, मतदार याद्यांमध्ये जेवढ्या चुका आहेत त्या तुम्ही दुरुस्त करा आणि मग निवडणुका घ्या. यामध्ये आम्ही काय चुकीचं बोलतोय?
मनसेने सुद्धा अनेक आरोप केलेले आहेत. नवी मुंबईमध्ये जशा प्रकारे मतदार यादीमध्ये घोळ सापडला, तुम्ही सुद्धा
तुम्ही सगळ्या तरी ते काँग्रेसचे झेंडे दाखवा बाबा. सगळ्यांना म्हणणं आहे काँग्रेसचे झेंडे नाही, दाखवा बाबा काँग्रेसचे झेंडे.
पण ऍज कम्पेअर जेवढे मनसेचे सैनिक आपल्याला पाहायला मिळतात, ठाकरेंचे सैनिक पाहायला मिळतात, त्या कम्पेअरमध्ये फार कमी आपल्याला काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा झेंडे पाहायला मिळतात.
आता तो विषय तुम्ही काँग्रेसला विचारावा.
आता तो एक दोन तुम्ही जो बोललात तो एक दोन हार्डली असेल, तेवढी संख्या असेल.
नाही नाही, बघा आता आपण मोजले तर 6 झेंडे मला दिसत आहेत. आता तुमचं म्हणणं आता ते का कमी आहेत, किती जास्त आहेत, कोण नाही आलं, मला वाटतं हा विषय तुम्ही काँग्रेसला विचारा. गमतीचा भाग वेगळा.
पण भाजप असं म्हणताय की खासदार तुमचे जेव्हा निवडून आले लोकसभेला तेव्हा तुम्ही आंदोलन नाही केलं, तेव्हा तुम्ही बोलला नाही.
नाही, बरोबर आहे ना, मतदार याद्यांमध्ये घोळ तेव्हा पण होते, विधानसभेला पण होते. कदाचित आमची ही चूक होती की आम्ही निवडणूक आयोगाने प्रसारित केलेल्या मतदार याद्यांवर भरोसा ठेवला, कारण त्यांचं काम होतं. आपण कशाला त्याच्यावर संशय घ्यायचा, त्यांचं काम आहे ना ते करणं. जेव्हा विधानसभेला एवढा मोठा पराभव झाला त्याच्यानंतर आमच्या सगळ्या उमेदवारांनी, कार्यकर्त्यांनी मतदार याद्यांच्या तपासणी केल्या आणि तेव्हा आमच्या लक्षात आलं किती मोठ्या चुका आहेत. त्यांचं म्हणणं एका अर्थाने बरोबर आहे ना, लोकसभेला पण दुबार होतेच, त्या दुबारवर मात करून आम्ही निवडून आलो. आता मी माझ्या मतदार याद्यात आहेत ना दुबार, त्याच्यावर मात करून मी निवडून आलो. पण अनेक आमचे उमेदवार त्या दुबारमुळे कदाचित हरले असतील आणि यावर आता आम्ही बोलायचं नाही.
आता मूक आंदोलन भाजप करतंय,
का करतंय? अजेंडा काय त्यांचा? आमचा अजेंडा नाही नाही, आमचा अजेंडा असा आहे आजच्या मोर्चाचा की मतदार याद्या दुरुस्त कराव्यात.
हा असत्याचा मोर्चा.
त्यांचा अजेंडा काय आहे की मतदार याद्यांचा घोळ तसाच ठेवा.
ठाकरे कोर्टात जाणार आहेत का असं सुद्धा म्हटलं जात आहे की जर दखल घेतली नाही निवडणूक आयोगाविरोधात.
ठाकरे आज रस्त्यावर उतरलेत. ठाकरे रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांच्या मागे लाखो मुंबईकर आहेत हे दिसतंय. आता पुढचा विषय हे ते ठरवतील.
आता कार्यकर्त्यांशी आम्ही अनेक बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की आमची इच्छा आहे महापालिका एकत्र लढावी दोन्ही भावांनी मिळून. तुमची काय इच्छा आहे?
माझी पण इच्छा आहे,
दोन्ही ठाकरेंनी एकत्र लढावी.
आमदार म्हणून मला विचारलं तर माझी पण इच्छा आहे. शेवटी मराठी माणसाची एकजूट ही जर झाली तर मुंबईमध्ये कोणी मायकालाल हा ठाकरे ब्रँडला हात लावू नाही शकत. आता शेवटी तो निर्णय कोणी किती जागा लढायच्या, कशा लढायच्या, युती कशी होईल, काय होईल, हा वरिष्ठांचा विषय. कार्यकर्ता म्हणून, एक युवा सेनेचा कार्यकर्ता म्हणून, नवीन नवीन निवडून आलेला आमदार म्हणून, जबाबदार म्हणून सुद्धा मला देखील वाटतं शिवसेना आणि मनसेने एकत्र व्हावं आणि निवडणुका लढाव्यात.
पण तुमची इच्छा आहे, तुम्ही म्हणाला दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं, पण मविआ चा विचार केला तर मविआचं काय होईल? कारण काँग्रेसची इच्छा नाही असं कुठेतरी दिसून येत आहे आपल्याला. एकूणच जे काही चित्र पाहायला मिळतंय गेल्या काही दिवसांपासून.
असं तुम्हाला काँग्रेस म्हणाला का? असं काही नाहीये. माझ्या मतदारसंघातले काँग्रेसच्या सगळ्या लोकांशी मी बोललोय, सगळ्यांची इच्छा आहे सगळ्यांनी एकत्र व्हावं आणि यांना पहिलं हरवावं.
पण
आता ते हा हा
जसे आपल्याला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बैठकीमध्ये पाहायला मिळत नव्हते, जेव्हा निवडणूक आयुक्तांशी तुम्ही भेट घेतली त्यानंतर सुद्धा आपण जर बघितलं तर
नाही नाही, एक एक मिनिट. त्या बैठकीला बाळासाहेब थोरात साहेब होते स्वतः, 60 टर्मचे ज्येष्ठ नेते आमदार आहेत. कधीतरी आता एखाद्याचा वेगळा कार्यक्रम असू शकतो, ते अनुपस्थित राहू शकतात, पण म्हणून ती काय पक्षाची भूमिका असते असं मी समजत नाही. अतिशय चांगला समन्वय हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, हा सीपीआय सुद्धा मोठ्या संख्येने इथे आलाय. आणि हा विषय कसा आहे ना, निवडणुकीत कोण कोणासोबत असेल नसेल हा पुढचा विषय. सगळ्यात आधी मतदार याद्यांचा घोळ तुम्ही बाजूला करा, मग आपण निवडणुकीला सामोरं जाऊ.
भाई जगतापांनी जे मागे वक्तव्य केलेलं होतं त्यांना कुठेतरी वाटतं की त्यांनी स्वबळावर लढावं किंवा त्यांना कुठला दुसरा भिडू नकोय त्यांच्यासोबत, मवियासोबत, त्यावर काय वाटतं?
मला वाटतं त्यावर स्वतः वर्षाताईंनी प्रतिक्रिया दिली आहे, पण मी कशाला बोलू, ठीक आहे ना, काय हरकत नाही.
ओके, आपल्यासोबत varun sardesai होते आणि त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की दोन्ही ठाकरेंनी एकत्र मिळून, एकत्र येऊन ही जी निवडणूक आहे महापालिकेची ती लढावी. आणि या मोर्चामध्ये जर आपण बघितलं तर त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की ठाकरे जर एकत्र आले तर हा आवाज दिल्लीपर्यंत जाणारच. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोक.